लाईव्ह मध्ये ढिगारे फिगारे सगळे वाहून गेले त्यांनी काढले
पंचनामे यांचं जे आठवण आहे का बाबा पंचनामे करू, ते शब्दच काढून टाका पंचनाम्याचा म्हणावं. हा, सगळं भरीव मदत द्या म्हणावं.
आणि कर्जमाफी सुद्धा आता म्हणजे शेतकऱ्याचं काहीच राहिलं नाही, अवस्था एवढी बिकट झाली.
85 रुपये गुंठ्याने त्यांचं
आपण घ्यायला लावलंय त्यांना ते जनावरांचं पण ते पंचनामा म्हणत होते ना.
हा.
आणि आपल्या इथं भूम तालुक्यामध्येच ती जनावर पण एक्सपायर झाले होते.
काल मुख्यमंत्री
त्यांचं पत्रक पडलं का 85 रुपये गुंठ्याने पडलंय. फवारायला 30 रुपये लागते शेतकऱ्याला एक फवारा करायचं म्हणलं तर.
50 रुपये फवाऱ्याला, एका फवाऱ्याला 50 रुपये आणि 30 रुपयांनी आणि कुठं 32 रुपयांनी काहीतरी. एक एक मिनिट, एक मिनिट.
सगळं खलास झालं.
ठीक आहे, नुसतं खाली नाही होत राहायची.
आणि इथे दादा एक जनकापूर म्हणून गाव आहे.
धाराशिव जिल्ह्याची म्हणजे सुरुवातच आहे ही, म्हणजे बीड धाराशिव
पूर्ण पाण्यात
पारगावची सुद्धा सगळीच राज्यातली माहिती देतो, सगळी माहिती देतो.
मांजरा पट्टा पूर्णच गेलाय.
आम्ही आवर्जून.
तब्येत खराब आहे.
हो हो, चालतंय, चालतंय, चालतंय.
धन्यवाद. जास्त नाही.
आपण पाहतोय धाराशिव जिल्ह्यामध्ये दुष्काळ पाहणी ओला दुष्काळ पाहणी दौऱ्याला मनोजदादांनी सुरुवात केली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचं म्हणणं, त्यांचं दुःख, त्यांच्या वेदना जरांगे पाटील जाणून घेत आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये दादांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळात दादा या ठिकाणी पुढे निघतायत.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मरेंगे जीतेंगे. हम सब जरांगे.